नमस्कार मित्रांनो, आपला व्हिडिओ कालचा रील्स लेट झाला कारण आम्ही गेलेलो गावी आणि एमर्जन्सी जावं लागलं, तुम्हाला तर सांगितलं नसेल. आणि या व्हिडिओमध्ये असं आहे की पूर्ण व्हिडिओ बघला नाही, इंट्रो पण आम्ही काही टाकला नव्हता. आम्ही रात्री लेट निघालो, ऑलमोस्ट संध्याकाळी निघालो आणि आम्हाला जायला लेट झाला. 1:30 ते 2 वाजले घरी रत्नागिरीला जायला. रस्त्याने जाताना जे जे आम्हाला काही दिसलं त्यात अमावस्या होती. पहिल्यांदा अजगर दिसला मोठा रस्त्यात, मानगाव क्रॉस केल्यानंतर आतमध्ये राईट मारल्यानंतर डायरेक्ट गोरेगावपासून पुढे गेल्यानंतर आंबेत घाट लागते तिकडे. त्याच्यानंतर थोडा पुढे गेल्यानंतर ससा, तो ऑलमोस्ट 12:30 1 वाजलेले आणि त्याच्यानंतर रानटी डुक्कर. तर असा भाग आहे की अमावस्या त्यात हे गोष्टी रात्री जंगलात ठिकाणी घडणं. मी गाडी कुठे थांबवली पण एका ठिकाणी थांबवली तर घरच्या घरातले ओरडले, बाबा नाही गाडी थांबवायची नाही अशा ठिकाणी. पण असं काय वाटलं नाही, कारण मी हर टायमाला म्हणजे बराच वर्ष ड्रायव्हिंग करतो आहे, गाडीने जातो, मला तो अनुभव येतोच. त्यामुळे घाबरलं नाही, तुम्ही पण घाबरू नका मित्र. असं काय नाही, फक्त बाहेर दरवाजा खोलून गाडी सोडून कधी बाहेर येऊ नका अशा ठिकाणी. बऱ्याच गोष्टी असतात त्या मी तुम्हाला या मोबाईलवर या गोष्टी सांगू शकत नाही. आपण याच्यावर पाहिजे नंतर व्हिडिओ बनवू, ठीक आहे, भेटू आपण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही आता चाललो आहोत, अर्जंटमध्ये निघालो आहोत रत्नागिरीला जायला. सासूची तब्येत थोडी ठीक नाही आहे, त्यांना आणायला चाललो आहोत. रात्रीची ड्रायव्हिंग आहे, बघू आपल्याला व्हिडिओ काढायला भेटला तर. त्याच्यामध्ये जे काय असतील ते भेटेल बघायला, तर डायरेक्ट सकाळीच भेटू आपण. चलो, टेक केअर. मित्रांनो, आपण आता थांबलो जेवायला मानगावच्या जस्ट अगोदर. म्हणजे कुठचं आहे ते? कोलाड, नागोठण्याच्या पुढे कोलाडच आहे माझ्यामध्ये. हे हॉटेल प्रियंका, इकडे आपण थांबलो आहोत. हे बघा दिसतंय, आणि इकडे हायवे बाजूलाच. मित्रांनो, आपण आता मगाशी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण निघालेलो गावी. तर रस्त्यात भरपूर ट्रॅफिक तर भेटलीच आणि बरोबर अर्जंट निघायचं होतं, व्हिडिओ करायला अजिबात वेळ नाही भेटला. आपण थांबलो होतो जेवायला या हॉटेल प्रियंकाला. जेवण छान होतं, मी व्हेजच मागवलेलं जेवण. आता आम्ही निघालो आहोत मंडणगडला. या वाली बसंती, ये नहीं, ये वाली बसंती.
आम्ही आता निघालो आहेत आंबेत या घाटामध्ये आणि जस्ट पुढे गेल्यावरती आता हे चेकपोस्ट क्रॉस केल्यानंतर जंगल एरियाचा आहे पूर्ण. तुम्ही आता राईटला बघाल, मोठा अजगर पूर्ण खाऊन रस्त्यामध्ये आडवा पडला. मला वाटलं स्पीड ब्रेकर आहे आणि मी कसा बसा त्याला ओव्हरटेकिंग करून लेफ्ट मारून तिकडनं आणि ऑलमोस्ट 12 12:30 वाजलेले आणि थांबायचा काय विषयच नव्हता इकडे. तो बघा बराच मोठा एक स्पीड ब्रेकर एवढा मध्ये रस्त्याचा आडवा होता तो. आम्ही नंतर मी क्रॉस करून निघून गेलो पुढे.
नाही, ह्याच्यात आला असेल तर आला असेल.
केवढा मोठा अजगर होता रस्त्याचा आडवा. बघ बघ स्टॉप कर.
मी व्हिडिओ मध्ये बघत होती.
एवढा मोठा होता, एवढा स्पीड ब्रेकर. आणि थोडंच पुढे गेल्यानंतर रस्ते त्यांनी मोठे शॉर्ट झाले जंगल आणि घाट एरियामध्ये. तिकडे परत एक ससा डाव्या साईडला तुम्हाला तिथे दिसेल आता स्लो मोशनमध्ये एक ससा आला मध्ये. ब्रेक मारलेला मी, पण घरातले ओरडले, बोलले नाही 12:30 1 वाजले, अमावस्येचा टाइम आहे, तुम्ही अजिबात काय करून गाडी थांबवला नाही बा इकडनं. आणि मी पुढे निघालो.
ससा होता.
पान पान शांत आहे, सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया, निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ.
तुम्ही बघत असाल गाडी मी कशी पळवतो आहे, खड्डे बिड्डे बघत नाही आहे. त्या मला एकदमच हालत बेकार झाली, थोडीफार होतेच ना रात्री. आणि बाकीचे दोघे झोपलेले, मी एकटाच जागा होतो. आम्ही 1:30ला पोचलो घरी. त्यानंतर काय रेकॉर्डिंग केलं नाही आपण, नंतर सकाळीच उठलो आणि रेकॉर्डिंग चालू केली.
काय चुकून झाली.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता सकाळचा व्हिडिओ टाकतो. त्याच्या अगोदर की आपला परवाचा व्हिडिओ आणि कालचा व्हिडिओ राहिलेला. आम्ही रात्री पोचलो, हो आम्ही रात्री पोचलो 1:30ला, त्यामुळे शूटिंग पण करताना आली नाही, घाई होती बरीचशी, रात्रीची वेळ होती आणि आम्ही थांबलो पण नाही कुठे, फक्त जेवायला थांबलो, तोच एक व्हिडिओ केला तो.
तुझ्या फुलांना काय म्हणतात? हे चाफ्याची फुलं आहेत ना? मग कुठचं आहे सोन?
निशिगंध आहे का ते?
ह्याला सोनटाका म्हणतात का म्हणतात?
हा, तेच असेल.
अच्छा.
धर.
आम्ही आता चहा पितोय सकाळची सकाळची.